समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
भिलवडी तालुका पोलीस येथे सांगली जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्या संकल्पनेतून साकारत असलेल्या गुढीपाडवा पट वाढवा या उपक्रमाअंतर्गत जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांची पटसंख्या वाढवण्याबाबत रविवार दिनांक 30 मार्च रोजी सांगली जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळेमध्ये यशस्वी प्रयत्न करण्यात आले. भिलवडी जिल्हा परिषद शाळेमध्ये देखील नवीन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचे पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी माहीन रियाज मुल्ला दिव्यांग विद्यार्थिनीने इयत्ता पहिलीच्या वर्गासाठी जिल्हा परिषद शाळेत प्रवेश घेतल्याने तिच्या पालकांचे व तिचे मोहन गायकवाड, शिक्षणाधिकारी, प्राथमिक जिल्हा परिषद सांगली यांनी विशेष कौतुक केले. जिल्हा परिषद शाळेमध्ये चांगल्या प्रकारचे शिक्षण दिले जाते. जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलेले अनेक विद्यार्थी विविध क्षेत्रातील उच्च पदावरती आहेत. यातूनच जिल्हा परिषद शाळेची गुणवत्ता सिद्ध होते. त्यामुळे नागरिकांनी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना जिल्हा परिषद शाळेमध्ये प्रवेश घेऊन शिक्षण घेण्याची संधी द्यावे, असे आवाहन मोहन गायकवाड, शिक्षणाधिकारी, प्राथमिक जिल्हा परिषद सांगली यांनी केले. ते भिलवडी येथे जिल्हा परिषद शाळेमध्ये नव्याने प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांच्या स्वागत कार्यक्रमावेळी बोलत होते. यावेळी साहित्यिक सुभाष कवडे यांनी देखील जिल्हा परिषद विभागाने सुरू केलेल्या या अभिनव उपक्रमाचे कौतुक केले. यावेळी पत्रकार श्रीकृष्ण आवटे, पंकज गाडे, शशिकांत राजवंत यांच्यासह शिक्षक, शिक्षिका व विद्यार्थी उपस्थित होते. स्वागत, प्रास्ताविक व सूत्रसंचालन मुख्याध्यापिका कोमल बुरुड यांनी केले.
गुढीपाडवा हिंदू नववर्षाचा पहिला दिवस आणि या निमित्तानं आपण सर्वत्र गुढीपाडवा उभारून आनंद साजरा करत असतो. आणि खऱ्या अर्थानं आज शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा गुढी उभारली असं म्हटलं तर वावगं होणार नाही. सांगली जिल्हा परिषदेच्या कुटुंब प्रमुख तथा प्रशासक आणि विद्यमान मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय धोडमिसे मॅडम यांच्या संकल्पनेतनं आपण गुढीपाडवा पट वाढवा ही मोहीम जिल्हाभर आयोजित केलेली आहे. यामध्ये आज जवळपास 21,142 विद्यार्थी हे दाखलपात्र विद्यार्थी आहेत आणि यामध्ये 92 विद्यार्थी हे दिव्यांग विद्यार्थी आहेत. आणि आनंदाची गोष्ट अशी की जिल्हा परिषदेच्या वतीनं मी जिल्हा परिषद शाळेचा विद्यार्थी ही एक टॅगलाईन देण्यात आलेली होती आणि त्याच्यामध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलेले जे सन्मान्य लोकप्रतिनिधी असतील, अधिकारी असतील, पदाधिकारी असतील, स्थानिक प्रतिदेश ग्रामस्थ असतील किंवा राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पातळीवरती कामगिरी करणारे खेळाडू असतील, अशा सर्व मंडळींचा फोटो त्याच्यामध्ये अंतर्भूत करून त्यांनी कोणत्या शाळेमध्ये शिक्षण घेतलं आणि ते उच्च पदस्थ झाले वगैरे अशी माहिती आपण दिली आणि त्याचा एक चांगला सकारात्मक परिणाम हा झालेला दिसून येतो आहे. आणि आज बऱ्याच ठिकाणी गावोगावामध्ये आत्ता आमच्याकडे जसं रिपोर्टिंग होतं आहे त्यामध्ये अनेक ठिकाणी रांगा लावून सुद्धा प्रवेश हे जिल्हा परिषद शाळेमध्ये झालेले आहेत. आणि जिल्हा परिषद शाळेच्या ज्या काही गेल्या 2-3 वर्षामध्ये मॉडेल स्कूल जो नुकताच राज्य शासनानं माननीय प्रधान सचिव मॅडमनी जिल्हाधिकारी आणि मुख्य CEO, सर्व CEO जे आहेत जिल्हा परिषदांचे, त्यांना हा उपक्रम राबवण्याचे निर्देश दिले. त्याच्या बाबतीत ज्या ज्या ॲक्टिव्हिटीज राबवतो असे अनेक उपक्रम, भौतिक सुविधा असेल, गुणवत्तेचे असतील, लोकसहभागाचे असतील, याच्या माध्यमातून जिल्हा परिषदेचे उपक्रम पालकांपर्यंत आणि समाजापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आज जवळपास 7 वर्तमानपत्रामध्ये, काल साधारण 4 वर्तमानपत्रामध्ये ही जाहिरातसुद्धा आपण दिलेली आहे आणि निश्चितपणे सर्व शाळांमध्ये पट वाढेल असा विश्वास या निमित्तानं आहे. आणि या माध्यमातून एक आनंदाची गोष्ट अशी की आता आज मी जिल्हा परिषद शाळा भिलवडी या ठिकाणी आहे आणि या शाळेचा मी पण विद्यार्थी आहे आणि आज मी शिक्षणाधिकारी म्हणून काम करत असताना निश्चितपणे मी या शाळेचा आणि या गावचा विद्यार्थी आहे याचा मला पण अभिमान आहे. एक आनंदाची गोष्ट अशी की आज या ठिकाणी आपल्या या दाखलपात्र विद्यार्थ्यांमध्ये एक विद्यार्थिनी जी आहे ही दिव्यांग विद्यार्थिनी या ठिकाणी ही आज दाखल माही जी आहे ही दाखल झालेली आहे आणि ती खुश आहे. म्हणजे तिला ज्यावेळेला आपण फूल दिलं तिनं खूप जोरदार टाळ्या वाजवल्या, म्हणजे तिलासुद्धा आनंद झालेला आहे की मला आता शिक्षणाच्या प्रवाहात यायला मिळालं नाही, या मुलांच्यामध्ये आता येता येणार आहे. आणि अशा पद्धतीने एक उत्साहाचं वातावरण संपूर्ण जिल्हाभरामध्ये झालेलं आहे आणि हा जो काही पट दाखल होईल तो पुढं असाच टिकून राहावा असं आवाहन पालकांना आणि जे अजून ज्यांनी प्रवेश घेतलेला नाही आहे तर या सर्व पालकांनासुद्धा मी या निमित्तानं आवाहन करेन की खऱ्या अर्थानं गुणवत्तापूर्ण शिक्षण हे जिल्हा परिषद शाळेमध्ये आहे. जिल्हा परिषद शाळेचे जे शिक्षक आहेत हे क्वालिफाईड शिक्षक आहेत, उच्च विद्याविभूषित आहेत आणि त्यामुळं जिल्हा प्रशासनानं जे आपल्याला आवाहन केलं आहे त्याला आपण सकारात्मक प्रतिसाद द्या आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचा प्रवेश जिल्हा परिषद शाळेमध्येच करावा अशी विनंती आणि आवाहन मी करतो. आणि जे जे विद्यार्थी आज जिल्हा परिषद शाळेवरती विश्वास ठेवून दाखल झाले त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि पालकांनाही आश्वस्त करतो की निश्चितपणे आपला विद्यार्थी एक सर्वांग परिपूर्ण विद्यार्थी आमच्या शाळेमध्ये घडेल याची हमी या माध्यमातून आम्ही देतो. आणि पुन्हा एकदा सर्व विद्यार्थ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.
आपल्या जिल्हा परिषदेच्या CO madam Dhodmise madam आणि आपल्या जिल्हा परिषदेच्या प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी माननीय मोहन गायकवाड साहेब यांच्या कल्पनेमधनं, यांच्या शिक्षकांना झालेल्या मार्गदर्शनामधनं आज आपल्या जिल्ह्यामध्ये एक खूप अभिनव कल्पना राबवली जात आहे, अभिनव उपक्रम राबवला जातो आहे, गुढीपाडवा आणि पट वाढवा. जिल्हा परिषदेच्या शाळांच्यामधनं आज जिल्हाभर ही मोहीम यशस्वीपणे संपन्न होती आहे. योगायोगाने मला गायकवाड साहेबांच्या बरोबर आज भिलवडीच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये येण्याची संधी मिळाली आणि आल्यापासनं इथं आमच्या शिक्षक भगिनींचा उत्साह पाहतो आहे, त्यांची धडपड पाहतो आहे आणि खूप छान या ठिकाणी मुलं दाखल झाली. आत्ता साहेबांनी सांगितल्याप्रमाणे एक दिव्यांग मुलगीसुद्धा दाखल झालेली आहे. हे या उपक्रमाचं खूप मोठं यश आहे. एक काळ असा आला होता की जिल्हा परिषदेच्या शाळांच्याकडे पाहण्याचा लोकांचा दृष्टिकोन हा साशंक होता, पण पुन्हा या 2-3 वर्षामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळांनी नव्याने चांगल्या पद्धतीनं उभारी घेतलेली आहे असं आम्हा लोकांना, शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना वाटतं आहे. आणि यावर्षी तर या उपक्रमामुळे पुन्हा जिल्हा परिषदेच्या शाळा गजबजून जातील, गुणवत्ता पुन्हा आपली सिद्ध करतील असा मला एक विश्वास या आजच्या उपक्रमातनं वाटतो आहे. मी साहेबांच्या बरोबर एक तासभर आहे, खूप चर्चा केली आणि त्यांनी मला समाज माध्यमावरती व्हॉट्सअपच्या माध्यमामधनं काही शाळांचे दृश्य दाखवली, काही शाळांचा उत्साह दाखवला. मला एवढा आनंद झाला की काही शाळांनी मुलांचं स्वागत रथातनं केलं, काही शाळांच्यामध्ये मुलांचं स्वागत ढोल ताशा लेझिम या याच्यावरती केलं, काही शाळांनी मुलांना फेटे गुंडाळले, काही शाळांच्यामध्ये गुलाब पुष्पांची वृष्टी केली. म्हणजे आमचे शिक्षक उत्साही आहेत. फक्त समाजाचा दृष्टिकोन जिल्हा परिषदेच्या शाळाकडे पाहण्याचा सकारात्मक झाला पाहिजे. गुणवत्ता नक्कीच या ठिकाणी सिद्ध होईल असा मी विश्वास व्यक्त करतो आणि CO मॅडमना आणि आमच्या गायकवाड साहेबांना मनापासून धन्यवाद देतो की आपण हा उपक्रम राबवून या जिल्ह्याची आपली कार्यक्षमता, गुणवत्ता एक वेगळ्या प्रकारे सिद्ध करतात. मॉडेल स्कूल योजना आता महाराष्ट्रभर राबवली जाते, तसा मला वाटतंय प्रत्येक पाडव्याला महाराष्ट्रभर गुढीपाडवा आणि पट वाढवा ही मोहीम सुरू होईल, एवढी ही मोहीम उत्तम आहे. खरं तर आपण गुढीपाडव्याच्या एक वेगळ्या पद्धतीनं समाजाला शुभेच्छा दिलेल्या आहेत. मी या निमित्तानं प्रवेश घेतलेल्या मुलांना, त्यांच्या पालकांना, सर्व शिक्षकांना आणि एकूणच सर्व नागरिकांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि गुढीपाडवा पट वाढवा एवढंच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.